पाटील, 2 मिनिटं व्यवस्थित करा, व्यवस्थित.
संघर्ष योद्धा, मराठा योद्धा सन्मान्य मनोज जरांगे पाटील आपल्या सर्वांच्या मध्ये या भव्य दिव्य अशा रॅलीने उपस्थित झालेले आहेत. सातारच्या या ऐतिहासिक गांधी मैदानावर मराठा समन्वयक आणि हजारो मराठा बांधव सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांचं सहर्ष हार तात्या किशोर शिंदे, शरद शरद जाधव या सर्व मान्यवरांच्याकडून संघावर रॅलीने उपस्थित होत आहेत. तुमच्या सर्वांना विनंती आहे, समोर अजून देखील बैठक व्यवस्था उपलब्ध आहे. रॅलीमधून आलेल्या सर्व महिलांनी समोर बसून घ्या. तुमच्या महिलांसाठी देखील बैठक व्यवस्था आहे. उभं कोणीही राहू नका, सर्वांनी खाली बसून घ्या. तुमच्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्व पुरुष मराठा बांधव बसतील. जे वाहन या रॅलीमधून समोर येत आहे त्या वाहनासाठी कृपया जागा करून द्या आणि रॅलीच्या पाठीमागून आलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, या वाहनाच्या पाठीमागे आपण चालत न येता समोरील मैदानामध्ये ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्यांच्या जितकी
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जरांगे पाटील, आप आगे बढ़ो, हम
संघर्ष योद्धा, मराठा योद्धा
एक मराठा!
सन्मान्य मनोज जरांगे पाटील आपल्या सर्वांच्या मध्ये या प्रकारच्या या ऐतिहासिक गांधी मैदानावर मराठा समन्वयक आणि हजारो मराठा बांधव सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतायत. आणि मनोज जरांगे पाटील यांना नम्र विनंती आहे, या गांधी मैदानावर उभारण्यात आलेल्या या भव्य दिव्य मंचावर आपण उपस्थित व्हावं. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांचं शुभ आगमन या मैदानावर आपल्या सर्वांच्या साक्षीनं होत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर करूयात सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात.
सातारच्या या ऐतिहासिक गांधी मैदानावर आपल्या सर्वांच्या मध्ये संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात. ऐतिहासिक राजधानी साताऱ्यामध्ये या संघर्ष योद्ध्याचं सहर्ष हार्दिक स्वागत करूयात. शिवप्रभूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं जात आहे. जाणता राजाचे आशीर्वाद आवर्जून या शांतता रॅलीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या सभेच्या दरम्यान सन्मान्य मनोज जरांगे पाटील या ठिकाणी घेत आहेत. इतिहासाच्या पानापानावर, रयतेच्या मनामनावर, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या
छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शानं पवित्र झालेली, पावन झालेली ही सातारा राजधानी भूमी आणि सातारा जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठ्यांची आरक्षणाची लढाई आता 11.5 महिन्यापासून सुरू आहे. सातत्यानं ही मराठा आरक्षणाची लढाई 11.5 महिने झाले मायबापावर सुरू आहे. ही कोण्या मोठ्या लोकांसाठी लढाई नाहीये. माझ्या मराठा समाजानं गरजवंत असणाऱ्या गरीब मराठ्यांसाठी ही लढाई उभा केलेली. हा लढा 11.5 महिन्यापासून सुरू असल्यामुळं लोकांना वाटत होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त वाटत होतं राजकीय नेत्यांना की हा लढा बंद पडत. 11.5 महिने या देशात आतापर्यंत कुठलाच लढा सातत्यानं चाललेला नाही आणि इतक्या लाखानं लोक त्याच्या सहभागी थोडेही कमी होत नाहीत. हा पहिला लढा आहे. नाहीत, कारण यांची चलती आहे, त्याच्यामुळं मराठी एखादीच गोरगरीब दबत येत. हे मला गरिबांपासून किंवा गरिबाला कार्यक्रमाला येण्यापासून रोखतील, पण मी मराठ्यांच्या मनामनात बसलोय, ते कसं काढणार? मी ज्याला पाडा म्हणन, मराठे घरीच बसणार, पण मतदानाच्या दिवशी त्याला पाडणार म्हणजे पाडणार.
या सातारा नगरीतून जाहीर सांगतो मी, तुम्ही आमच्या सभेला येण्यासाठी जर दबाव आणला गोरगरिबाला, रॅलीला येण्यासाठी आणला आणि म्या जर एकदा नाव घेऊन सांगितलं याला पाडा, तो पडलाच म्हणून समजा, नाही पडला ना तर नाव बदलून ठेवील मी.
तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे- पाटील यांना या मैदानामधून बाहेर पडण्यासाठी व्यत्यय आणि अडथळा आणू नका अशी विनंती आहे.